मुंबईमध्ये दादर हा महत्त्वाचा भाग आहे आणि याच दादर परिसरात एक साधारणपणे 80 वर्षापूर्वीपासूनचं हनुमानाचं एक जुनं मंदिर आहे आणि याच पूर्वीपासून असलेल्या मंदिराला रेल्वे विभागाची नोटीस आली आहे. हे मंदिर दादर रेल्वे स्टेशनच्या पूर्वेकडील प्लॅटफॉर्म नंबर 12च्या बाहेरील बाजूस आहे आणि रेल्वे विभागाचं असं म्हणणं आहे की हे मंदिर अनधिकृत आहे, त्यामुळं ते आता पाडावं लागेल. या मंदिराचा नेमका विषय काय आणि Uddhav Thackeray यांनी हा मुद्दा ज्वलंत का केला आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुंबईच्या दादर परिसरात असलेल्या प्राचीन हनुमान मंदिराला रेल्वे विभागाची नोटीस आली आणि या नोटीसमध्ये रेल्वे विभागानं असं म्हटलं आहे की 7 दिवसाच्या आत हे मंदिर पाडावं लागेल आणि त्याचबरोबर जो येणारा खर्च आहे तो देखील वसूल केला जाईल. मंदिराला ही नोटीस आल्यानंतर सर्वात आधी Uddhav Thackeray यांनी या प्रकरणात लक्ष घातलं. Uddhav Thackeray बोलले की महायुतीचे सरकार फक्त नावाला हिंदुत्ववादी आहे, ही लोकं नारा देतात फक्त एक है तो सेफ है किंवा बटेंगे तो कटेंगे आणि मंदिरं पाडण्याच्या नोटिसा हीच लोकं पाठवतात. महायुतीच्या काळात मंदिरं सेफ नाहीत असं म्हणत ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना प्रत्यक्षपणे टोला लगावल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यावर आता भाजपने देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. Uddhav Thackeray यांचं मंदिरावरील प्रेम हे फक्त दिखाऊ आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यामुळं Uddhav Thackeray यांना आता सध्या हिंदुत्व आणि हिंदूंची मतं ही गरजेची वाटू लागली आहेत किंवा आठवली आहेत अशी प्रतिक्रिया भाजपकडून देण्यात आली. एकूणच काय तर पुढील काही दिवसात या मंदिरावरून आरोप आणि प्रत्यारोप, वाद प्रतिवाद हे पाहायला मिळणार, यात काही शंका नाही. आता या मंदिराबाबत जाणून घेऊयात. मध्य रेल्वेच्या म्हणण्यानुसार दादर परिसरात असलेलं हे प्राचीन हनुमान मंदिर रेल्वे विभागाच्या जमिनीवर आहे आणि या मंदिराचं बांधकाम करताना रेल्वे विभागाची कोणतीही परवानगी त्यावेळेस घेण्यात आली नव्हती, त्यामुळे हे मंदिर अनधिकृत होत आहे आणि अनधिकृत आहे आणि म्हणूनच ते आता पाडावं लागेल. तसंच या मंदिरामुळे प्रवाशांना याचा त्रास होत असून रेल्वेच्या पायाभूत सुविधा देण्यासाठी देखील हे मंदिर अडथळा ठरत आहे असं रेल्वे विभागाने मंदिर विश्वस्त यांना दिलेल्या नोटीसमध्ये म्हटलं आहे.
ही नोटीस आल्यानंतर हनुमान मंदिराचं जे काही विश्वस्त मंडळ आहे ते विश्वस्त प्रकाश कारखानीस यांनी देखील उत्तर दिलं आहे या नोटीसला. त्यात यांनी असं म्हटलं की मुळात हे मंदिर खूप जुनं आहे, अति प्राचीन आहे. दादरचं रेल्वे स्टेशन होण्याआधी या मंदिराचं बांधकाम झालं होतं, त्यामुळे हे मंदिर रेल्वे विभागाच्या जमिनीवर नाही आणि येथे असलेल्या हनुमानाची मूर्ती ही त्या काळात एक झाड होतं आणि त्या झाडाखाली मिळाली होती आणि त्यानंतर छोटं बांधकाम झालं मंदिराचं आणि त्यानंतर आता मोठं बांधकाम झालेलं आहे. त्यामुळे इथं बांधकाम करण्यात रेल्वे या बांधकामाचा रेल्वे विभागाचा काहीही संबंध नाही, ही जमीन मंदिराचीच आहे. त्यामुळे रेल्वे विभागाने या जमिनीवर दावा करू नये असं देखील मंदिर विश्वस्त म्हटलं. त्यामुळे यानंतर आता Uddhav Thackeray यांनी हा मुद्दा चांगलाच लावून धरला. रामाचं मंदिर बांधता आणि रामभक्त असलेल्या हनुमानाचं मंदिर पाडता, हे कसले हिंदुत्ववादी आहेत असा सवाल Uddhav Thackeray यांनी या ठिकाणी उपस्थित केला किंवा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न विचारलेला आहे. Uddhav Thackeray यांनी भाजपवर ही टीका केल्यानंतर लगेच संजय राऊत यांनी देखील भाजपवर टीका केली आहे. यात संजय राऊत असं म्हणतात की हिंदुत्वाचा सातबारा हा फक्त भाजपच्याच नावावर आहे का? श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला बोट धरून हिंदुत्व शिकवलं होतं, त्यामुळे आता भाजपच्या नेत्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. आता ह्या दोघांनी टीका केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी त्या ठिकाणी असलेले स्थानिक आमदार महेश सावंत यांच्यासोबत जाऊन त्या हनुमान मंदिरात हनुमानाची महाआरती देखील केली. यामुळे Uddhav Thackeray यांनी या मंदिरावरून घेतलेली अतिशय आक्रमक भूमिका आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनी या मंदिरात केलेली महाआरती यावरून आपल्याला एवढी गोष्ट कळून येते की मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Uddhav Thackeray यांनी आपलं हिंदुत्व हे धारदार केलं आहे. काही दिवसापूर्वी Uddhav Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली होती मातोश्रीवर आणि या बैठकीत त्यांनी पदाधिकाऱ्यांना हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. त्याचाच प्रत्यय आता या मंदिराच्या प्रकरणात आपल्याला दिसून येतो आहे, कारण Uddhav Thackeray यांना मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत हातची जाऊ द्यायची नाही आणि म्हणूनच Uddhav Thackeray यांनी हिंदुत्वाचं कार्ड आता बाहेर काढलं आहे अशी चर्चा आता आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा अशी चर्चा सुरू झाल्याचं दिसत आहे. अगोदर लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला, पण आता Uddhav Thackeray यांना मुंबई महानगरपालिका ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायचीच आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी आता हिंदुत्वाचा नारा दिलेला आहे आणि त्याची सुरुवात ही दादरमधील हनुमान मंदिरात येथूनच केली आहे. आता येत्या काळात किंवा येत्या निवडणुकीत हा दादरमधील हनुमान Uddhav Thackeray यांना पावणार का हेच पाहावं लागेल. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.